Hello friends, good morning. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छिते की काल मला जरासं काम होतं आणि माझी थोडीशी तब्येत पण खराब होती, त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही टाकू शकले. तर सर्वप्रथम मी चहा वगैरे बनवून घेतला माझ्यासाठी, कारण तब्येत खराब आहे आणि चहा पण पिऊ वाटत होता, म्हणून चहा बनवून घेतला. आणि आई इथे मेथीची भाजी कट करत होती, निसून घेत होती. आणि ओवी तिथं साईडला बसून पूर्ण बदामाची भरणी बाहेर काढली फ्रीजमधली आणि सगळे बदाम त्या प्लेटमध्ये टाकून खेळायली होती बदामासोबत. आणि म्हणत होती मी आता बदामाचा हलवा बनवते, आणि ते सगळे बदाम तिनं फरशीवर टाकून दिले. तर मग आई म्हटली मेथी टाकून आपण बेसन बनवूयात म्हटली. मग मी त्याच्यासाठी एक टोमॅटो, 4-5 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर वगैरे कट करून घेतली. आणि मग मी ती <clears throat> बेसन वगैरे बनवण्यासाठी तयारी केली. तर म्हणजे काही खाऊच वाटत नव्हतं, तब्येत पण खराब होती, त्याच्यामुळं मग काही खाण्याची पण इच्छा नव्हती. म्हणून मग आईला म्हटलं, आई दुसरं काही नको बनवायचं, आपण छान तिखट तिखट थोडंसं बेसन वगैरे बनवूयात म्हणलं मेथी टाकून. आणि काही खायचं चव पण येत नव्हती तोंडाला, म्हणून मग जरासे तिखट तिखट बेसन बनवून घेतलं मी. आणि तोपर्यंत आई म्हणली मग मी भाकरी बनवते म्हणली, आणि आईनं भाकरी बनवल्या आणि मी बेसन केलं तोपर्यंत. तर फ्रेंड्स, माझी ही मला काही कळतच नाही आहे, ही माझी आमच्या घरची जी कढई आहे ती अशी काळी काळी का होती, कारण अगोदर जे नळाचं पाणी यूज करत होतो ना तेव्हा ती कढई एकदम व्हाईट व्हाईट होती. तर बोरचं पाणी जेव्हापासून यूज करत आहेत ना तेव्हापासून कढई अशी काळी काळीच पडलेली आहे. तर मला काय याच्यासाठी काहीतरी उपाय सांगा तुम्ही कमेंटमध्ये, मला नक्की कमेंट करून सांगा की याच्यासाठी याला स्वच्छ करण्यासाठी काय करावं लागेल. तर तुम्ही सांगितलं तर बरं होईल, क्लीन पण होईल. तर नंतर मग तुम्ही मला हे पण सांगा की तुम्हाला ही माझी मेथीच्या बेसनाची रेसिपी कशी वाटली ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मेथी किंवा मग कुठलीही पालेभाजी खाण्यासाठी खूप चांगली आहे, नुसती पण खाऊ शकतो आपण मेथी तर. आणि कारण कसं की आपल्या हेल्दी बॉडीसाठी पालेभाज्या खाणं खूप चांगलं आहे. आणि आताच्या जगामध्ये कसं लोकांना बाहेरची खाण्याची सवय लागली, pizza, burger, non veg, chicken pizza, chicken burger असं काही खातात लोकं. पण तुम्हाला कसं वाटतं, हे सगळं खाणं योग्य आहे का? बरं ठीक आहे बाबा, योग्य आहे, पण तेवढ्याच लिमिटमध्ये खावं ना. लोकं खूपच खातात. आणि मला हे असं पण वाटतं की ना त्या प्राण्यांना का मारावं, कशामुळे त्यांना मारून आपण त्यांना खावं, सांगा बरं. आपण पालेभाज्या खाव्यात, दूध घ्यावं, थोडंसं कॅल्शियम भेटतं दुधामधून पण. मला असं वाटतं ना, नॉनव्हेज खाऊन आणि प्राण्यांना वगैरे मारून काय भेटणार आहे? तर हा तर विचार माझा आहे. आणि हे बघा, ही आई आणि ओवी किचनच्या बॅगच्या गॅलरीतून आल्यात आणि समोर दरवाजा उघडून आल्यात. भैया मस्त तिकडे गेम खेळत बसला होता आणि दरवाजा वाजवला भैयाला की उघड, बेल वगैरे वाजवली. तर भैयानं रागात उठून दरवाजा उघडला. ह्या मस्त हसत यायला तिकडं. तर बघा, हे आपलं शेवटचं असं होतं. मग मी त्याच्यावरती नंतर हरभऱ्याच्या डाळीचं पीठ टाकलं आणि नंतर मग छान त्याला हटून घेतलं व्यवस्थित. गाठी होऊ द्यायच्या नाहीत, गाठी जर झाल्या तर बेसन छान नाही लागत. तर माझ्या बेसनमध्ये थोडंसे एक एक गाठी राहिल्या होत्या, तर त्या मी व्यवस्थित पळीने अशा नंतर फेटून घेतल्या. तर शेवटी बघा, बघू शकता तुम्ही, तर गाठ वगैरे नाही राहिलेली. मग नंतर आम्ही सर्वांनी मिळून जेवण केलं आणि एवढं छान जेवण झालं की खूपच छान जेवण झालं. तर असा होता माझा दिवस. तर thank you. Comment नक्की करा, शेअर, सबस्क्राईब करा.